नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर जसं तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं असेल, मी तंत्रज्ञान या विषयावर सिरीज स्टार्ट करत आहे. तर नेमकं मी या पुस्तकातलं काय घेणार आहे, तर फक्त एम सी क्यू आणि पी वाय क्यू एवढ्या दोनच गोष्टी घेणार आहे. ठीक आहे, तर बघा, तर हे सोर्स मी कोणाचं वापरत आहे, आदरणीय डॉक्टर सचिन भस्के सरांचं हे पुस्तक आहे, शारदा अकॅडमीचं. ठीक आहे, त्यांचं मी हे पुस्तक वापरत आहे, जे राज्यसेवा मुख्य, संयुक्त राज्यसेवा मुख्य आणि कंबाईन ग्रुप बी आणि सी मुख्य परीक्षेसाठी आहे फक्त. ठीक आहे, प्रीसाठी नाही आहे हे पुस्तक. ठीक आहे, तर ही माझी प्रथम आवृत्ती आहे. ठीक आहे, अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसची. आणि दुसरी गोष्ट, या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे मला एक गोष्ट आवडली की सरांनी जे एम सी क्यू दिलेले आहेत ना, एम सी क्यू म्हणते पी वाय क्यू दिलेले आहेत, ते दोन्ही लँग्वेजमध्ये दिलेले आहेत. बघा, ठीक आहे, हे जे आहे दोन्ही लँग्वेजमध्ये आहे आणि सोबत ऑप्शनही दोन्ही लँग्वेजमध्ये आहे, त्यामुळे आपल्याला समजायला सोपं जातं. ठीक आहे, इथे दोन हजार बावीस ते दोन हजार चौदामध्ये जे दिलेले आहेत ना, ते तर मी घेणार आहे, आणि त्या व्यतिरिक्त समजा मला कुठे भेटले याच्या पुढच्या एक दीड वर्षाचे, तर मी ते पण तुमचे कंप्लीट करून घेईन. हां, या व्यतिरिक्त मी काय घेईल, याच्यातले काही महत्त्वाचे पॉईंट्स असतील, हां, तर एक दोन मिनिट्स मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इम्पॉर्टंट एम सी क्यू किंवा इथे महत्त्वाचे अशा काही गोष्टी आहेत, जर मला वाटलं आपण ते घ्यायचं तर मी ते पण पुढे कंटिन्यू करेल. त्याच्यानंतर हे बघा, इथे क्यू आर कोड दिलेला आहे, याच्यात जे प्रश्न आहे ते पण आपण घेऊ. ठीक आहे, तर बाकी दुसरी गोष्ट, इंट्रोडक्टरी लेक्चर मी का बनवत असते, तर याच्यासाठी बनवत असते, एकदा इंट्रोडक्टरी लेक्चर घेतलं की मग आपल्या डोक्याला टेन्शन राहत नाही. आपण मग एकदा सांगून दिली पुस्तकाची माहिती, नेमकं कोणतं पुस्तक आपण वापरतो आहे, प्रथम आवृत्ती आहे का दुसरी आवृत्ती आहे. ठीक आहे, जसं हे प्रथम आवृत्ती आहे माझ्याकडे अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसची, तर म्हणजे पुन्हा विद्यार्थ्यांनी मला विचारलं तर मी त्यांना फक्त व्हिडिओची लिंक पाठवून देते आणि मग तिथे आपलं एक काम कमी होऊन जातं. ठीक आहे, तर त्याच्यासाठीच मी इंट्रोडक्टरी लेक्चर बनवत असते. आता तुम्हाला कळालं की नेमकं हे पुस्तक कोणा को पुस्तक म्हणते, ही सिरीज नेमकी कोणाकोणासाठी आहे, कोणता सोर्स आहे, नंतर मी याच्यातलं काय काय घेणार आहे, या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला सगळी मिळाली असतील. ठीक आहे, आत्ता सरांचं नवीन पुस्तक आलं असेल पण मी बघितलेलं नाही आहे, तुम्ही सरांच्या टेलिग्राम चॅनलला जाऊन बघू शकता. ठीक आहे, तर एवढं एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. तर आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि मी लवकरच सिरीज स्टार्ट करते. हां, व्हिडिओ येऊन जातील आणि खूप काय मोठी सिरीज नसणार आहे, आपण पटकन पटकन सगळ्या गोष्टी कंप्लीट करून घेऊ आणि तशी पण तुमची मेन्स पण आता जवळच आलेली आहे. तर लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.